त्यात जरा होतं.
नाही, एकदम ह्यात होतो आणि निवडून त्यात टाकू. त्या काल आणलेल्या मिरच्या वापरातील म्हणून आम्ही काढलं. तर हिरव्या पण काय आणल्या घरी करण्यासाठी, आपलं वापरण्यासाठी, आणि छोट्यावाल्या सुद्धा. ह्याच्यात टाकू बारकी आई. काय काय जर दडपून पोत्यात एक एक दिवस ठेवतात की मग त्याला पाणी
ऊन नाही आहे म्हणून.
ऊन नाही, ऊन पाहिजे हो डब्याला. वाळता वाळत नाही अहो, एक महिना लागते बघा याला बरोबर.
खेकडं काय वाळते की काय?
लयच ढबू बाबा.
होय ना.
एक लाईन केली की एक पाटी भरत होती. चार झाडं झाले की एक पाटी भरत होती का?
हा?
चार झाडं घेतले की एक पाटी भरत्या.
हा.
पोरी आता काय आंघोळ करत नाही त्या आता. लकी झाला आता शेळीची मागे लागले त्या काय. तर सगळ्यांसाठी ना उपमा केलेला आहे. इतकाच की रवा आपला जरा बारीक आहे. तर हे बघा दिवाळीचा रवा आहे, पण तरी आपलं मस्त सुटसुटीत असं ना उपीट तयार झालंय. रवा व्यवस्थित भाजला की नाही काही असं प्रॉब्लेम येत नाही. तसंच इथे बघा स्वयंपाकाची तयारी, सगळं राडाच राडा झालाय. चला त्यांना देऊन घेते नाश्ता. नाही आज डॉक्टर येत असेल तर थांबू दे मग तिला.
डॉक्टर येते.
हा येते ना. हे बघा सकाळचे वाजले 10:30. तर इथं माझं आणि परीचं बघा साफसफाईला काढले. जसे की बघा दररोज अभ्यास करायचा आणि तिथलं तिथे ठेवायचं पोरांचं, असं चालू आहे. म्हटलं चला तर परीबाईला आज न्यायचा दवाखान्याला. म्हटलं आता हे सगळं आवरून घ्यावं. तर तिला एक काम सांगितलंय, माझं सगळं काम आवरूस तर काय काम सांगितलंय तुला? हां दीदी दीदीचं वेगळं, तू तुझं वेगळं. जे लागत नाही ना ह्या सगळं ह्या बाजूला ठेव एका बाजूला. काय मला वळखायला येते तोपर्यंत मी तिकडचं सगळं आवरून येते. पॅड पॅड एका बाजूला, गोष्टीचे पुस्तक एका बाजूला. जे 4-5 दिवसाखालच्या मिरच्या होत्या ना ते असं आतमध्ये थोडंसं घातलंय बघा वारवशरा म्हणून आतल्या आत. आणि सगळं आवरून घेतलं आम्ही, मी आणि परी. खरं सांगू का 90% काम परीच केलेले आहे, 10% मी केले. जसं की बघा ह्यातला जो काही कचरा होता तो सगळं बाजूला काढला आणि इतकं पसारा झालेलं ना सगळं क्लीन क्लीन करून ठेवलं. हे बघा मस्त. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्याशी बोलायला मला बरोबर 11 वाजले बघा. म्हटलं आधी घरातलं सगळं सगळं आवरावं, मग नंतर ना बाकीची कामं करावं. तुम्हाला सांगू का, काल जेव्हा मी शिळी आणत होते ना, एक तर शिळीला मी पण अनोळखी, तिचा रस्ता अनोळखी, सगळंच अनोळखी. शिळी ना म्हणजे शिळीची ताकद बाई इतकी असते ना, खूप असते. शिळी अशी पुढं पुढं म्हणजे पळत होती, अक्षरशः रडायला फास लागोस तर म्हणजे इतकं ती पळत होती. आणि तिच्या मागं दोन्ही हातांनी मी रस्ते धरून आणली. <laughs> आपल्या मळ्यापासून मळा खूप लांब आहे. तुम्हाला सांगू का, एक नाईट म्हणजे सगळं दुखा लागलंय माझा हात वगैरे, असं पूर्ण ओढ खाल्ले ना शेळी, त्यामुळं काय हरकत नाही. आणि आबा आल्यामुळं जे आपलं बाकीचं जुनं दुखणं असते ते सगळं दुखत असते. तरी पण मी खूप लवकर दिवसाची सुरुवात केली आहे 5 वाजता, कारण की शेळी आहे म्हटल्यानंतर तिचं बघा ती पण नवीन आहे, तिला आत बांधलं होतं, तिला बाहेर काढली, तिथलं सगळं झाडायचं करायचं, थोडीशी तिला मका खायला दिली. आई म्हणाले की अगदी थोड्या कॉन्टॅक्टमध्ये असते मका खाऊ घालायचं असते जास्तीचं, पण तिला काय म्हणजे भाकरीचे तुकडे म्हणा, मका म्हणा, गवत जर सोडलं जास्ती झालं तर तिचं पोट फुगतंय म्हणे. मला पण काय जास्त अनुभव नाही, आता इथून मला अनुभवच अनुभव येणार आहे. मीच आता दुसऱ्याला सांगेन की असं करा तसं करा. डाळ होती तर डाळ 2-3 दिवस मी उन्हाला लावली होती बघा, मसुरीची डाळ आहे. तर आज म्हटलं चला ऊन पण नाही काय नाही, 4-5 दिवस झालं रोज पाकडायचं पाकडायचं म्हटलं पाकडलंच नाही. आणि कुठल्याही डाळ्या मी पाकडल्याशिवाय उन्हाला लावल्याशिवाय अजिबात भरणीत ठेवत नाही. आणि विशेष म्हणजे मी काय करते, त्याच्यामध्ये भरपूर असा लिंबाचा पाला आणि एका सहसा कॅरी बॅगमध्ये घालूनच मग डब्यामध्ये स्टोअर करते. जसं पाहिजे मला तसं डाळ दुसऱ्या छोट्या भरणीमध्ये मी काढून घेत असते. तर सगळं पसारा आवरलेला आहे, भरपूर अशी भांडी होती, भरपूर अशी कपडे होती. आणि परीला आज घालवलं नाही शाळेला, कारण की तिच्या दाताचं आज म्हटलं ट्रीटमेंट करूनच घ्यावं. आज 2 वाजता डॉक्टर येणार आहे, सोलापूरवरनं ते डॉक्टर येतात ना, मग सकाळी ह्यांनी जाऊन ना आपलं नंबर लावून आले चांगोलला जाऊन, तर त्यांनी 2 वाजता यायला सांगितले. म्हटलं आता परीला शाळेतनं अर्धवट आणण्यापेक्षा तर तिला ठेवूनच घ्यावं घरी, तर त्यामुळं ती घरी आहे. तर तिला पण थोडंसं काम लावले, म्हटलं तिला पण म्हणजे बोर पण होईल. आणि सारखी त्या शेळीच्या शेळीच्या पिल्ल्याच्या मागं लागली ती लकी, काय सांगू तुम्हाला मुलांचं. तर म्हटलं चला शेळीपासलं जे काय आता घाण वगैरे आहे ते सगळं काढून घ्यावी. वातावरण अगदी बाद असं वातावरण आहे, उन्हाचं म्हणून पत्ता नाही, कपडे सगळे धुतलेले आहेत. आणि अशा काही मिरच्या बाजूला काढले, जसे की लवंगी मिरच्या असं बाजूला काढले, बेडगी मिरच्या अशा बाजूला काढले, घरी खायला आणलेल्या हिरव्या मिरच्या बाजूला काढले. तर आणखीन एक एक असे ना लवंगी मिरची आहेत मिक्स, तर सकाळी आम्ही काढलोय मी आई, परत एक एक असं चुकून राहिलेलं मी परत काढून घेईन. असंही ऊन नाही आहे त्यामुळे मी पसरलं नाही, पण हवा खायला असं सोडलेलं आहे. आणि इकडं बघा भरपूर अशी भांडी होती आज, परत खोबरं उन्हाला लावले, परत आपली हरभऱ्याची भाजी. काय भीती वाटायला काय? आ काय काय पाळते, कुत्रं बी पाहिजे. आ बघ मेहंदी काढलेस, हा मस्त काढले का परी.
आई, मगाशी कुत्रा आलता, हे हड हड केलं, उठून माझ्याकडे आला आणि भुकायला लागलाय.
हो हा हा <laughs> चल तिथं जरा ठोक ठोक छान झाडू यायला, स्वच्छता राखूया शिळीला.
आई, आई, आपल्याकडे पाळीव प्राणी ना, घोडा आणि गाय आणि म्हैस एवढं.
आणि कसं बसले ती बघा दोन्ही दोन्ही. हो तेवढंच राहिलंय बाई आता, तेवढंच राहिलंय. तुम्हाला काय सांगू, पानगळती इतकी व्हायला लागले ना, बापरे. पहाटे 5 वाजता झाडलेलं माझं कष्ट सगळं सगळं वाया गेले बघा.
आई, इथे बघ.
जसं की बघा हे बघा पानं, आणि इकडं तर काय सांगू नका, इथं तर नाही सगळं जे आपलं पारिजात कसं आहे ना सगळं गळा लागलं. हे बघा काय सोडलं नाही जागा, कट्ट्यावर सकट यायला लागलंय. वातावरण बघा किती घाणेरडं वातावरण आहे. ते पेरू तोडलेस काय?
काढले होते.
तुम्ही मायाला गेलता ना, कालच खाल्ला.
अजून तिथे दोन आहेत. इथलं काढलीस काय? हा, बरं झालं. मला वाटलं अगं तिथं लक्षात जाते ना कोपऱ्याला असल्यामुळं. बोरचं पाईप गोळा करू, त्याशिवाय सगळं पालं काढायला येत नाही. आणि शेवग्याची फुलं बघा किती झडा लागले. भरपूर अशी शेवग्याला फुलं लागलेत, पण असं झडा लागले, शेंगा कमी येते. आमच्या परीचं फेवरेट आहे शेवग्याची शेंग.
हा, हाय की.
का नाही? ए नाही.
हाय.
नाही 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 नाही.
हाय हाय हाय.
दररोज जरी शेवग्याची आमटी जरी केली ना तरी परी अगदी चुरून चुरून खातात, इतकं आवडीचं आहे. तर बघा असं फुलं पडायला लागल्यावर कसं व्हायचं, भरपूर असं वारं आहे ना, त्यामुळं ते बघा पालक. लकीचं पाणी पेली शेळी परी, शेळी पैसे लकीचं पाणी ठेवायचं ना, त्याचं जरा त्याला जातंय काय, त्याचं त्याला वेगळं राहू दे.
हा. हा. हा.
कसं पालक पडले. कुठे गेलाय लकी?
उगीत आहे.
कुठे आहे?
तिकडं.
हा जाईल तिकडे कुठे तर.
तिकडं. कशाला जाते?
हा आता हे सगळं झाडलं ना, अजून 5 वाजता हाय असं सर्वांना होतं. थंडी पडली की शेकोटीच करू परी, शेकोटी करू.
आ.
आणि ते लेंड्या लेंड्या झाडाच्या बुडात घालते बघा. हे बघा भरपूर असा पाला पाचोळा निघाला. तर इतका पाचोळा काढलाय की नाही, लई आहे अजून.
आई एवढा.
4 वाजले का नाही परत हाय असा एवढा पाचोळा होतोय बघा. तर आता ह्याला काय करणार माहितीये का, थंडी जर सुटली मग आजी परी सई शेकायला ठेवते हे कचरा. <laughs> थंडीच्या दिवसात ते पाला का पाला आहे ते सकाळी झाडून आली की एवढा कचरा पडलाय म्हणल्यावर मग बघा एवढा कचरा पडलाय.
हम्म.
आपले गंगू कुठे आहे? हाय भुका लागलाय सारखा. लकी तू आगाव करतो काय? तर हा लकी आहे ना सारखं त्या पिल्लूला चावा बघतोय, त्याला आणखीन माहीतच नाही.
पण मोठ्या शिला भीते.
हा हो,
मोठ्याशी आई आपल्या घरात बघ ना, म्हणून लकीला भीते, लकी शेळीला भीते,
पण शेळी पिल्ल्याचं रक्षण जबरदस्त करत असते. चला तर ह्या बाजूचं राहिलंय माझं झाडायचं, तर सगळं फुलंच फुलं पडले ते.
शेळी आपल्याला भीते.
दुपारची वाजलेत बघा 3. तर 1 वाजता जायचं होतं सांगोलला, सगळं आवरलं आणि इतके छान गोड सबस्क्रायबर आलेले आहे, तर मी त्यांचं नाव सांगू शकत नाही, खूप प्रेमळ आणि गोड सबस्क्रायबर होते. तर ते आत्ताच निघाले. तर गप्पा गोष्टी छान झाल्या, त्यांनाही आनंद झाला, मलाही आनंद झाला. अक्षरशः माझ्या डोळ्यातून ना आनंद अश्रूच आले बरं का, आणि छान वाटलं. तर परीची अपॉइंटमेंट ना 1 वाजता होती. आता बघू, आता 3 वाजले, जास्त तर 3:30 वाजतात. आणि हे बघा फुलं डोक्यात जे लावले होते ना, तर आपल्या ताईनेच आणलेले, तर परीने सुद्धा लावले बघा असे दोन्हीकडे दोन शिंग्यासारखं. तर दुसरी पण कामं होती, आता ते कामं ना आता कॅन्सल करते, कारण की आता खूप उशीर झालाय, आबाळ पण आलं. हे बघा भरपूर असं आबाळ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बारीक बारीक पाऊस आलाय आणि आपली छोटी गाडी घेऊन चालू आहे, पटकन जाऊन पटकन आणलं येते, कारण दवाखाना खूप आतमध्ये बोळात, मग गाडी आपल्या नेता येत नाही आणि काय नाही. चला की परत एक स्कार्फ मला बांधायचंय. चला, बारीक पाऊस आलाय आणि पटकन दवाखान्यात पोचू. हळदी कुंकू लावलेलं का आता मावशीने त्या? चला बसा पुढं. पुढं बसते, मागं बसते, मागच बस, वार लागत नाही. चलो वरते. परीची मैत्रीण, <laughs> तिचं पण काहीतरी दाताचा प्रॉब्लेम आहे वाटतं. दोघे मैत्रिणी मैत्रिणी बसल्या गप्पा मारत. मी म्हटलं यावं खाली, आता खूप गर्दी आहे. मैत्रीण भेटली काय? <laughs> या बघा सौम्याची मैत्रीण.
खाली होते.
तू पण अर्धी शाळा करून आली काय?
नाही, मी बुडवले शाळा.
मग तू बी बुडवली? मग सौम्या बी बुडवली बघ. तुझं काय झालं दाताला ग?
कॅबच पाहिजे.
बघू. आ कुठे किडलंय? छान आहेत की दात वरती वय चांगले. चला गप्पा मारा मैत्रिणी मैत्रिणी. <laughs> शाळेत भेटत नाही.
तू तू नाटकामध्येच करतोय डान्स का तू?
आईना आणि परीला चप्पल घ्यायची आपल्या आईना वापरण्यासाठी. दवाखान्यात इतके नंबर होते, खूप नंबर होते दवाखान्यात. म्हटलं तिथे जाऊन बसण्यापेक्षा दुसरी कामं करावी. तर मळ्याला जाण्यासाठी चांगली चप्पल लागते मजबूत. तर चला चप्पल घेऊ दररोज वापरण्यासाठी. आणि परीचे कसंही हिल झाले तर तिला घरा डेली वापरण्यासाठी चप्पलच नाही. तर चला घेऊ. बघू. हे बघा, मला पण घ्यावं म्हणते, बघू. असं बसतं. ओके
हम्म.
परी राहू दे कलर एक ब्लॅक घेऊ ना, थोडंसं वेगळं.
ब्लॅक कलर घे. हम्म.
तुम्ही शूजचं नाव काढू नका हो, तुम्ही शूजचं नाव काढू नका. तर हे बघा असे घेतले शूज. तर मला असे शूज अजिबात आवडत नाही. कुठले घेणार आहे?
मला वेगळ्या डिझाईन.
कुठल्या वेगळ्या डिझाईनचे परू? राहू दे ना, हे असेच आवडतेत मला.
पुढे हे केलं.
काय हो? अरे बापरे. कलर पण थोडासा चेंज होते आता. ओके चला आजीसाठी बघा की. ओ
त्या डिझाईन.
चालताना
बघ. आ नाही बघितलंय चालून मी.
चालताना कसं वाटतंय? दोन्हीच आहे घालून.
हा छान आहे, राहू दे.
मोठी
दररोज वापरण्यासाठी परी टिकत नाही ते बाळा.
मोठी आहे रे.
रुसू बाई रुसू, लगेच कोपऱ्यात बसू. तू कशी पण वापरले तर चालतंय घरात रे. हा काय पुरगे किती चपला घेते काय माहित.
ही बारकी ती ह्यातली. लहान ती लहान.
मग असले सोनूला घ्या की. होय सोनूला.
हा ती ही होय. होय. त्यातली लहान.
घ्यायची का?
काय चपला घेते हे मी म्हणत असतो किती वेळ येते ती चपला घ्यायला.
चल चल.
आव आजीला घ्या की.
आजीला एक स्लीपर दे की पॅरेगॉनचे.
रब्बा टप.
हा, पांढरे देऊ का काळे? पांढरे.
पांढरे.
5 नंबर, 5 नंबर.
मळ्यात वापरायला.
5 नंबर.
पहिल्याच कॅन्सल करून हे घ्यायले ना आता.
हा.
मग हे छान आहे घे, हे पण एकदम किती भारी वाटतंय दिसायला.
ब्ल्यू घेऊ का? ब्ल्यूच राहू दे एक नंबरचं.
असू दे असू दे असू दे. सगळे ना परीचे वर्गातलेच पोरं आले दात काढायला. बघ तुझं काय केलंय, दात काढलाय काय काय केलाय? बर. <laughs> तुझं काय प्रॉब्लेम आहे ग?
एक अर्ध्या तासानंतर काढायला लागले.
तुझं प्रॉब्लेम तुला माहित नाही?
दाता का छोटे छोटे तुकडे काढायचे.
काढ बघ आ.
माझं पण काढले इथलं.
होय अगं कोणी आहे ते घे. हो काढले का?
इथं छोटे तुकडे ते काढले. काय माहिती.
काढलास काय? तर
नाही, ते छोटा तुटका राहिला ना.
चुटका काढला परीच्या भाषेत चुटका काढला परीचा. रडलो नाही काय नाही बाई. हा धाडशी बाई तू. तर हे बघा आत्ताच जस्ट सांगोलवरनं आलोय. आले आले ना चहा केला आधी, सैफरला पण चहा दूध दिलं. आणि आपले घर येत आहे, आपल्या घराच्या मागं असं एक बाबळीचं झाड आहे, म्हटले तर शेंगा बिंगा काय तर खाईल. आणि ह्याचं पण थोडंसं बाय मोकळं होईल. आणि विशेष म्हणजे इतकं उशीर झाला ना दाता दवाखान्यामध्ये, तर क्लिपा लावायचे जे डॉक्टर असतात ना तर ते येणार बघा 26 तारखेला. आणि फक्त आता परीचा
आई, तुझ्या डोक्यातलं फुल दुसरं
माझ्या डोक्यातलं फुल खाल्लं ही सोडताना. <laughs> आणि ह्याची गाठ सोडायला गेले ह्या गंगाची, तर नाव गंगा ठेवलं आम्ही. तर एक फुल ठेवलं आणि एक फुल खाल्लं असले ही गंगा. तर <laughs> नको ग, असू दे ग, माझ्या गोड ताईने आणलेलं.
ती पण दे आता.
तर मी फुल लावून गेलेली आणि गंगाने हे केलं. आणि इतकी डेंजर ना ही गंगा, काय सांगू नका, मला उगं पळवायला लागले. आणि ह्याने चिंचेचं पण हे आणलं होतं कापी, लकी पण आलाय बघ, सगळं गोतावळा सांगण्यात आलंय.
आणि लकी पण ठेवलं. आता आता जरा भी नाही, नाही तर ही अशी डोळे दाखवलं तर भीते.
तरी भीती आहे ग, असं जरा ही भीती घालते ह्याला,
अग तीच ना, डोळे दाखवलं तर पळते.
गंगा भीती घालते.
अगं सकाळी ना आम्ही आलतो तर ही कोकरू फिरत होत, ती त्याच्याकडे जाते, ही अशी डोळा लावून बघते, मग ती पण.
हा दरवाजा लावून आलीस ना?
हा.
तर म्हणलं बघू इथलं इथं जरा हे गंगाला फिरवाव, आणि किती जरी खाऊ घातलं तरी वरचं लागतंय काय.
गंगा
तर बघा शेळी हिंडवलं तर 6:30 वाजलेत, आता अंधार लवकर पडतोय. तर आपले गोड सबस्क्रायबर आलते ना, तर चहा पाणी केलेलं सगळं तसंच होतं, सांगोला टाकून तसंच गेलो. आणि म्हणलं शेळीला फिरवावं, तर कप वगैरे काढलेली होती, तर पुसून ठेवा म्हणलं. इतक्या डाळी स्वभावानं गोड होत्या ना, तुम्हाला काय सांगू. आणि बरंच काय काय गिफ्ट आणलेलं होतं. त्यांची एक अशी इच्छा होती की ताई तुम्ही असं काही सांगू नका आणि दाखवू पण नका. तर खूप साऱ्या गिफ्ट्स वगैरे होते, ते सगळं काढायला मला खूप असा उशीर लागला. आणि सईपरला पण खूप आवडलं. जेव्हा मी सगळं हायचं ठेवून सांगोला गेलते, काय वाटलं सोनू सांग तुला?
कोण आलंय असं?
कोण आहे नक्की? आई तर काय सांगितलीच नाही. आणि कोण आला असेल बरं, सण नाही वार नाही, असं साईला प्रश्न पडला. तर खरंच छान वाटलं आजचा दिवस. मला खरं सांगू का, दगदगीचा धावपळीचा का होईना, शेळीमुळं म्हणा, दवाखान्यामुळे म्हणा, ते आपले सबस्क्रायबर छान वाटलं. पाऊस आला थोडं थोडं, परत हा सगळा पसारा आत मध्ये आणून ठेवला, मिरच्या वगैरे. तुम्हाला सांगू का, अक्षरशः त्या ताईने मला <laughs> मदत केली सगळं वस्तू आत आणायला, मिरच्या वगैरे. तर अगदी घरातल्यासारखंच त्यांना असं फील येत होतं, छान वाटलं मला. विशेष म्हणजे ताई ताई कोकणातनं आल्या होत्या, हे सगळ्यात मोठं माझ्यासाठी आहे. तर हे आलेत ना दमून थकून मळ्यातनं, तर बघा चहा ठेवला त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण ठेवलं मी आता. आणि परत ह्यांनी हातग्याची असं फुलं आणलेले आहेत. तर परवा दिवशी हातग्याची जी फुलं आणली होती ना, त्याची भाजी अजून केलंच नव्हते मी, तर असं चान्सच आला नव्हता मला भाजी करायचं. म्हणलं आता ते राहू दे. आणि ताज्या ताज्या फुलांची ना सकाळी सईपरीच्या डब्याला फुलांची भाजी तर होईल, प्रश्न मिटून जाते जेवणाचा. आणि हे म्हणाले की खिचडी कर, तर खिचडीसाठी आधी थोडीशी तूर डाळ शिजून घेते. बरंच ताई म्हणतो त्या मुगाची डाळीची वगैरे करत जा. मुगाची डाळीची पण मी एकदा करून नक्की बघणार आहे बघा. तर आज परीचं कसं डॉक्टरांनी तिला थोडंसं मऊ मऊ खायला सांगितलंय, डाळ भात किंवा खिचडी. मग पहिला हीच खिचडी आवडते तूर डाळीची. तर चला चहा पिते आणि खिचडी पण बनवून घेते, चपाती भाकरी बनवायची मला. तर इथेच मी आता व्हिडिओचा एंड करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्या ताईंना मनापासून धन्यवाद, आपल्या शेळीला इतकं छान म्हणजे छान छान असं कमेंट केलेलं आहे. तर असा प्रश्न होता शेळी कितीला आणली, तर ती शेळी बघा मी 12,000ला आणली आहे. तर तसं बघायला गेलं तर स्वस्तच पडली. एक बोकड आहे आणि विशेष म्हणजे एक महिना झाला त्या पिल्ल्याला. आपण जर बोकड मोठं करून जर विकलं तर शेळी पूर्ण त्याचा पैसा वसूल होतो व्यवस्थित सांभाळलं तर. सध्या मळ्यात हिरवं काय नाही, पण बघू आपलं काय तर काय आपण आणून टाकायचं आणि घरातलं आपलं जे काय धान्य आहे ते पण ठेवायचं शेळीसाठी. तर अशी शेळीची किंमत आहे. तर चला चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Bye bye.
Bye.